नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार लातूर येथील आजचे सर्व पिकांचे बाजारभाव म्हणजे दिनांक सात नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. शेतमाल गहू जाते एकवीस एकोणनव्वद या ठिकाणी आवक बारा क्विंटल, कमीत कमी तेवीसशे छत्तीस सरसंद्र तेवीसशे बहात्तर, जास्तीत जास्त दर चोवीसशे आठ रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी जाते पांढरी आवक चौदा क्विंटल, कमीत कमी दोन हजार एकशे एक्कावन्न सरसंद्र तेवीसशे बावन्न, जास्तीत जास्त दर पंचवीसशे एक्कावन्न रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लाल आवक सहाशे आठ क्विंटल, कमीत कमी चार हजार चारशे चौतीस सरसंद्र पाच हजार ब्याण्णव, जास्तीत जास्त दर पाच हजार चारशे सत्त्याण्णव रुपये क्विंटल. शेतमाल मूग जाते हिरवा आवक चार क्विंटल, कमीत कमी चार हजार पाचशे सरसंद्र पाच हजार सहाशे एकसष्ट, जास्तीत जास्त दर सात हजार एक रुपये क्विंटल जाते हिरवा शेतमाल मूग. शेतमाल मूग जाते चमकी आवक सतरा क्विंटल, कमीत कमी चार हजार वीस सरसंद्र चार हजार नऊशे पस्तीस, जास्तीत जास्त दर पाच हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लाल आवक तीनशे सहा क्विंटल, कमीत कमी सहा हजार सरसंद्र सहा हजार नऊशे, जास्तीत जास्त दर सात हजार चाळीस रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते पांढरा आवक आठ क्विंटल, कमीत कमी सहा हजार दोनशे सरसंद्र सहा हजार पाचशे बासष्ट, जास्तीत जास्त दर सहा हजार नऊशे पंचवीस रुपये क्विंटल. शेतमाल उडीद जाते काळा आवक सतराशे सदुसष्ट क्विंटल, कमीत कमी अडतीसशे चौतीस सरसंद्र चार हजार पाचशे चौऱ्याऐंशी, जास्तीत जास्त दर पाच हजार दोनशे सतरा रुपये क्विंटल. शेतमाल करडई जात नंबर एक आवक चार क्विंटल, कमीत कमी सात हजार एक सरसंद्र सात हजार शहात्तर, जास्तीत जास्त दर सात हजार एकशे एक्कावन्न रुपये क्विंटल. शेतमाल करडई जाते सफेद आवक अठ्ठावीस क्विंटल, कमीत कमी सहा हजार सातशे एक्कावन्न सरसंद्र सात हजार एक्कावन्न, जास्तीत जास्त सात हजार एकशे छत्तीस रुपये क्विंटल जाते सफेद. शेतमाल सोयाबीन आवक वीस हजार दोनशे बेचाळीस क्विंटल, कमीत कमी अडतीसशे चोवीस सरसंद्र चार हजार दोनशे चौऱ्याहत्तर, जास्तीत जास्त चार हजार पाचशे सत्याहत्तर रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभावाचे व्हिडिओ बघण्यासाठी.